नमस्कार मित्रमैत्रिणी, namarata's Creation या माझ्या चॅनलला तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण छोटेसे देवासमोर ठेवण्याकरता फुलाची रांगोळी बनवणार आहे. तर ते रांगोळी बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. म्हणजे आपल्याला एक छोटेसे फुलंच बनवायचे, तर ते बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. रंगीत मोती, 2 कलर, पांढरे मोती, हे तिघही 5 नंबरचे मोती आहे. नायलॉन धागा घेतलेला आहे, कात्री घेतलेली आहे आणि सुई घेतलेली आहे. चला तर मग आपण फुल बनवायला सुरुवात करूया. ही अशा प्रकारची फुलं आपल्याला बनवायची आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर मग आपण आता व्हिडिओ बनवायला सुरुवात करूया. हे मी मोती घेतलेले आहे, ही सुई घेतलेली आहे. सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे, हा असा एवढा धाग्याला मागे गाठ पाडून घेतलेली आहे. पहा, ही अशी गाठ पाडून घेतलेली आहे आणि धाग्यामध्ये 6 मोती ओवायचे म्हणून मी हे 6 मोतीसुद्धा ओवून घेतलेले आहे. पिवळे मोती आणि लाल मोती मी घेतलेले 2 कलर, तुम्हाला लागेल ते 2 कलर तुम्ही वापरू शकतात. आता आपण हे 6 मोती ओवून घेतलेले आहे आणि ह्याचा आपल्याला सर्कल बनवायचा आहे, गोल बनवायचा आहे. तर तो गोल कसा बनवायचा ते मी तुम्हाला दरवेळेस सांगते. ही गाठ पाडलेली, गाठीजवळचा हा जो मोती आहे त्याच्यातून सुई आपल्याला बाहेर काढायची, अशी वरच्या दिशेने अशी सुई आपण बाहेर काढून घेतली. धागा ओढून घ्यायचा आहे. पहा, हा असा आपला गोल इथे तयार झालेला आहे. आता आपण प्रत्येक मोत्यातनं सुई बाहेर काढून घेऊ, म्हणजे आपला गोल व्यवस्थित असा तयार होईल. हे पहा, हे मी सगळ्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढून घेतलेली आहे. तसे हे फूल दिसायला सुंदर आणि नाजूक दिसते. तुम्ही देवाजवळ रांगोळी म्हणून सुद्धा ठेवू शकतात किंवा असे तुम्ही 10-12 फुलं करून त्याची ताटाभोवती सुद्धा मांडणी करू शकता रांगोळी म्हणून. हे पहा, हा असा आपला गोल तयार झालेला आहे. आता आपल्याला इथे 2 लाल मोती घ्यायचे आहे. हे 2 लाल मोती घेतले. पहा, 2 पांढरे मोती घ्यायचे. आपल्याला एकूण 9 मोती धाग्यामध्ये ओवून घ्यायचे आहे. हे 2 पांढरे मोती घेतले, परत एक लाल घेतला, परत 2 पांढरे घेतले, आणि परत 2 लाल घ्यायचे. असे एकूण 9 मोती आपण धाग्यामध्ये ओवून घेतलेले आहे. हे पहा, हे असे मोती ओवून घेतलेले आहे. 3 3 6 3 9. आता आपण ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली, ह्या गाठीजवळचा मोती, ह्याच्यातूनच आपण सुई परत बाहेर काढलेली आहे. तर आता आपल्याला त्याच्यातूनच सुई अशी बाहेर काढून घ्यायची आहे त्याच दिशेने. हे पहा, मी आता ही सुई बाहेर काढून घेणार आहे. आता आपली इथे ही मोत्याजवळ गाठ पडलेली आहे. आता ती गाठ मी सरकवून घेतलेली आहे आणि ही अशी सुई मी बाहेर काढलेली आहे. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतल्यानंतर धागा ओढून घ्यायचा. इथे आपली ही एक पाकळी तयार झालेली आहे. आता आपण ह्या पुढच्या मोत्यातून सुई बाहेर काढून घेऊया. ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आपल्याला एकूण अशा 6 पाकळ्या बनवायच्या आहे. आता आपण धाग्यामध्ये 2 लाल, 2 पांढरे, परत 1 लाल आणि परत 2 पांढरे, असे 7 मोती आपण आता ओवून घेतले. पहिल्या सुरुवातीला आपण 9 मोती ओवून घेतले, आता आपण 7 मोती ओवून घेतलेले आहे. पहा, 2 लाल, 2 पांढरे 4, 1 लाल 5 आणि 2 पांढरे, असे 7 मोती ओवून घेतलेले आहे. आता आपण ही जी पाकळी तयार केली त्या पाकळीतले हे जे 2 मोती आहेत त्याच्यातून सुई आपल्याला अशी वरती बाहेर काढायची. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे आणि परत आता आपण ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली तो एक मोती आणि त्याच्या पुढचा एक मोती, अशी सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतली. परत आता आपण मी एक पाकळी तुम्हाला दाखवते आहे. मग इथे एक पाकळी, इथे एक पाकळी, इथे एक पाकळी. इथे आल्यावर मी तुम्हाला पुढे कसं करायचं ते दाखवणार आहे. आता मी तुम्हाला एक पाकळी करून दाखवते. परत आता लक्ष द्या. 2 लाल मोती, 2 पांढरे मोती, 1 लाल मोती, 2 पांढरे मोती, असे आपण 7 मोती ओवून घेतले आणि ह्या पाकळीतले हे 2 लाल मोती ह्याच्यातून आपल्याला सुई अशी बाहेर काढायची आहे. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता परत आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली, तो एक मोती आणि त्याच्या पुढचा एक मोती, अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता तुमच्या पाकळी लक्षात आलीच असेल कशी करायची ती. आता मी तुम्हाला पुढचा भाग दाखवते, तोपर्यंत तुम्ही ह्या पाकळ्या करून पहा. अशा इथपर्यंत मी तुम्हाला आता हा पुढचा भाग दाखवते.
हे पहा, आपण इथपर्यंत आलेलो आहे. आता आपल्याला ही पाकळीचं शेवटचं पाकळी बनवायची आहे. तर आता आपण ह्या पिवळ्या मोत्यातून सुई बाहेर काढून घेतली. आता ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढली. येथे मी राणी कलर आणि पिवळा कलर घेतलेला आहे. हे पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतली. इथे 1 2 3 4 5 हे 5 मोती इथे आपले आहेत. आता आपल्याला इथे 5 मोती येऊन ही पाकळी पूर्ण करायची आहे. त्याच्याकरता आपण 2 पांढरे मोती, हे पहा, हे 2 पांढरे मोती, एक लाल मोती आणि परत 2 पांढरे मोती, असे 5 मोती ओवून घेतलेले आहे. आधीच आपले इथे 5 मोती आहेत, हे 5 मोती आणि आपण 5 मोती ओवून घेतले. आता आपण ह्या 2 मोत्यातून सुई बाहेर, ह्या पाकळीतले हे 2 मोती, ह्याच्यातून सुई आपण अशी वरती बाहेर काढून घेतलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. पहा, हा असा धागा आपण ओढून घेतलेला आहे. आता काय करायचं पहा, आता ह्या पाकळीतून आपल्याला इथे परत एक पाकळी तयार करायची खाली. तर आता आपण ह्या एका पिवळ्या मोत्यातून सुई बाहेर काढू. हा एक पिवळा मोती, ही अशी सुई बाहेर काढून घेतली आपण. ह्या पिवळ्या मोत्यातनं सुई बाहेर काढली आपण. त्याच्या पुढचे हे 2 रंगीत मोती, ह्याच्यातून सुई बाहेर काढू. हे मधले 2 रंगीत मोती, ह्याच्यातूनही आपल्याला सुई अशी खालच्या दिशेने बाहेर काढायची. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला हे 2 पांढरे मोती ह्याच्यातून सुद्धा सुई बाहेर काढायची आहे. ही अशी सुई आपण समोरच्या दिशेने ह्या 2 पांढऱ्या मोत्यातून बाहेर काढून घेतली. आता इथे आपले हे 4 पांढरे मोती आहेत. पहा, 1 2 3 4, हे 4 पांढरे मोती. आता आपल्याला परत धाग्यामध्ये 3 पांढरे मोती ओवून घ्यायचे. हे 3 पांढरे मोती ओवून घेतले. एक हा राणी कलरचा मोती ओवून घेतला आणि परत 3 पांढरे मोती आपण धाग्यामध्ये ओवून घेतले. आता खाली परत आपल्याला 6 पाकळ्या बनवायच्या. वरती आपण 6 पाकळ्या बनवल्या, आता परत खाली 6 पाकळ्या आपल्याला बनवून घ्यायच्या आहे. आता पहा, आपण इकडनं ह्या 2 मोत्यातून सुई बाहेर काढली खालच्या दिशेने. आता आपल्याला इकडून सुई वरती आणायची. ही अशी सुई आपण वरती काढली. पहा, ही अशी सुई बाहेर काढल्यानंतर धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. फूल एकदम सोपे आहे शिकायला. आणि आता ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली त्याही मोत्यातून आपण सुई बाहेर काढून घेणार आहे. ही अशी सुई बाहेर काढून घेतली आणि लगेच आता आपल्याला ह्या समोरच्या पाकळीतले हे 4 मोती ह्याच्यातून सुई बाहेर आणायचे. तर आपण ह्या सगळ्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढू आणि परत आता ह्या 2 पांढऱ्या मोत्यांमध्ये सुद्धा आपली सुई बाहेर आलेली. पहा, ही अशी सुई बाहेर आली आपली. आता इथे आपण परत 3 पांढरे मोती, हे 3 पांढरे मोती ओवून घेतले, एक रंगीत मोती आणि परत 3 पांढरे मोती. असे 7 मोती आपण दरवेळेस ओवून पाकळ्या करून घेणार आहे. आता आपण इकडनं सुई बाहेर काढली ह्या अर्ध्या गोलात, आता आपल्याला पूर्ण गोल करायचा. तर आपण ह्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढू. ही अशी सुई बाहेर काढली, ही दुसरी पाकळी तयार झाली. आणि आता परत ह्या 2 मोत्यांमधनं सुई बाहेर काढायची आहे. आता आपल्याला पुढची पाकळी बनवायची. पहा, 3 नंबरची पाकळी बनवणार आहे आपण आता. आता आपण ह्या 2 मोत्यातून सुई बाहेर काढली आणि परत ह्या 2 मोत्यातून सुई बाहेर काढायची आपल्याला. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता परत आपण धाग्यामध्ये 3 मोती पांढरे ओवून घेणार आहे. हे पहा, हे 3 पांढरे मोती ओवून घेतले, एक रंगीत मोती आणि परत 3 पांढरे मोती. असे आपल्याला शेवटपर्यंत आता ओवून घ्यायचे आहे पाकळ्या करण्याकरता. आता हे 3 मोती ओवून घेतले आणि आता परत आपण इकडच्या मोत्यातून सुई बाहेर काढली इकडून. आता आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. पहा, मी तुम्हाला प्रत्येक वेळेस कोणत्या मोत्यातून सुई बाहेर काढायची ते सांगते आहे. ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा व्यवस्थित ओढून घेतला. आपल्या 3 पाकळ्या इथे तयार झाल्या. आता परत आपण ह्या 2 मोत्यांमधनं सुई बाहेर काढू. ही अशी सुई बाहेर काढली आणि परत आता आपण हा एक रंगीत मोती आणि आता आपण ह्या 4 पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढू. पहा, हे 2 मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढली आणि परत हे पुढचे 2 मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढली. आता परत आपल्याला धाग्यामध्ये 3 पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. परत एक रंगीत मोती ओवायचा, परत 3 पांढरे मोती ओवायचे. पहा, हे 3 पांढरे असे आपण 7 मोती आता परत ओवून घेतलेले आहे. आणि आता आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढू. अशी सुई बाहेर काढून घेतली. इथे आपली ही चौथी पाकळी तयार झाली. परत हे पहा, आता आपल्याला पाचवी पाकळी बनवायची आहे. तर आपण ह्या 2 मोत्यातून सुई बाहेर काढू. लगतचा हा रंगीत मोती त्याच्यातूनही सुई बाहेर काढायची आहे. परत 1 2 3 4 ह्या चारही मोत्यातून सुई बाहेर काढायची आपल्याला. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतली.
आणि परत आता आपण इथे 4 3 रंगीत 3 पांढरे मोती ओवून घेऊ, एक रंगीत मोती, 3 पांढरे मोती. आता आपली शेवटची पाकळी राहिलेली आहे, ती पूर्ण करून आपले हे फूल इथे तयार झालेलं आहे. आणि आता आपल्याला पुढची डिझाईन परत पाहायची आहे. हे पहा, 7 मोती आपण ओवले. ह्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आपल्याला. ही पाचवी पाकळी तयार झाली आपली. आता आपण ह्या 2 मोत्यांमधनं सुई बाहेर काढू. 1 2 3, ह्या 3 मोत्यांमधनं सुई बाहेर काढली पहा आपण. आणि आता लगेच पुढचा जो मधला रंगीत मोती आहे त्याच्यातून सुई बाहेर काढायची आहे. आणि आता परत आपल्याला शेवटची पाकळी बनवायची आहे. तर 1 2 3 4 हे 4 मोती आहेत. ह्या चारही मोत्यातून आपल्याला सुई समोरच्या दिशेने बाहेर काढायची आहे. ही अशी सुई बाहेर काढून घेतली. आणि आता परत आपण 3 पांढरे मोती, एक रंगीत मोती आणि परत 3 पांढरे मोती, असे 7 मोती ओवून घेतले. आणि आता आपली ही शेवटची पाकळी इथे तयार झालेली आहे. पहा, ह्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. ही शेवटची पाकळी आपली तयार झाली. आणि परत आता आपण हा पांढरा मोती, हा पांढरा मोती आणि हा पांढरा असे 3 मोत्यातून सुई बाहेर काढली. पहा, अशी सुई बाहेर काढून घेतल्यानंतर आता आपण ह्या एका रंगीत मोत्यातून सुई बाहेर काढली. आता आपल्याला हे फूल झालं आपलं इथे तयार. आता काय करायचं मित्रमैत्रिणींनो, आता आपण ह्या मोत्यात सुई बाहेर काढणार. हा सेंटरमधला मोती रंगीत, त्याच्यातून सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. तर आता काय करणार आपण, ह्या 3 मोत्यांमधनं सुई बाहेर काढून घेतली पहा. मग हा एक रंगीत मोती ह्याच्यातूनही सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता इथे आपल्याला 3 मोती येऊन चौकट करायची आहे, चौफूल बनवायचं इथे आपल्याला. तर आता आपण 3 रंगीत मोती ओवून घेऊया. हे 3 रंगीत मोती मी ओवून घेतले, 1 2 3, हे 3 रंगीत मोती ओवून घेतले. आणि ह्या मोत्यातूनच आपल्याला सुई परत बाहेर काढायची आहे. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतली. आणि परत आता आपल्याला ह्या पुढच्या रंगीत मोत्यातून सुई बाहेर काढायची. ह्या पाकळीतला हा मोती, ह्याच्यातून सुई बाहेर काढायची. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली. ही अशी सुई बाहेर काढली.
ह्या रंगीत मोत्यामध्ये आपली सुई बाहेर निघाली. आता परत इथे आपण 3 रंगीत मोती ओवून चौफूल तयार करून घेणार आहे. आता आपण परत 3 रंगीत मोती ओवून घेऊया. हे 3 मोती ओवून घेतले आणि ह्या रंगीत मोत्यातनं सुई बाहेर काढायची. ही अशी सुई बाहेर काढली, हे इथे चौफूल तयार झालं आपलं. परत ह्या 3 मोत्यातून सुई बाहेर काढायची आपल्याला. अशी सुई बाहेर काढल्यानंतर असे इथपर्यंत आपल्याला चौफूल बनवायचे आहे. हे चौफूल बनवल्यानंतर तुम्हाला मी पुढची डिझाईन करते, पण तुम्ही इथे चौकट करून पहा. आता पहा, आपले हे फूल इथे तयार झालेलं आहे. हे असे मोती ओवलेले आहे आणि आता आपल्याला ह्याच्यातून परत 3 मोती ओवून चौकट बनवायची आहे. हे 3 मोती ओवून घेतले आणि ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली. ही सुई बाहेर काढली. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. आता हे पहा, हे असं आपलं चौफूल तयार झालं. आता आपल्याला ह्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. इथे तर आता आपल्याला डिझाईन करून दाखवते तुम्हाला, म्हणजे मग आपलं हे फूल तयार होईल. ही अशी डिझाईन आपल्याला बनवायची आहे. तर आता ह्या एका मोत्यातून सुई बाहेर काढली मी आणि आता इथे मी 3 पिवळे मोती ओवून घेणार आहे. एक पिवळा, एक लाल आणि एक पिवळा. नाही तर मग तुम्ही ह्या एका मोत्यातून 2 मोती ओवून पुढच्या मोत्यात सुई काढायची, तिथे 2 मोती ओवायचे, परत पुढच्या मोत्यात सुई, असे 2 मोती ओवून तशी डिझाईन तुम्ही तयार करू शकता. पण मला ही माझी डिझाईन खूप आवडलेली आहे म्हणून मी ही तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न आज इथे केलेला आहे. हे पहा, ह्या मोत्यातून सुई आपण बाहेर काढली. तुम्हाला फूल आवडले की नाही, फुलाची रांगोळी आवडली की नाही ते मला कमेंटद्वारे कळवा. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. पहा, इथे आपलं हे असा आकार तयार झाला चौफुलचाच. परत आपण ह्या पुढच्या मोत्यातून सुई बाहेर काढून घेणार आहे. परत इथे आपल्याला एक पिवळा, एक लाल आणि एक पिवळा असे 3 मोती ओवून घ्यायचे आहे. आणि आता आपण ह्या एका मोत्यातून सुई बाहेर काढू. हा मधला मोती, ह्याच्यातूनही सुई बाहेर काढली. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. आणि आता परत हा एक लाल मोती, त्याच्यातूनही सुई बाहेर काढायची आपल्याला. आणि इथे परत आपल्याला एक पिवळा, एक लाल आणि एक पिवळा असे 3 मोती आपण ओवून घेतलेले आहे. आणि परत ह्या मोत्यातूनच आपल्याला सुई बाहेर काढली, त्याच्यातूनच परत सुई अशी बाहेर काढायची, धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. आपल्या किती पाकळ्या तयार झाल्या? 4 पाकळ्या इथे तयार झाल्या. आता आपण पुढच्या 2 पाकळ्या तयार करण्याकरता हा जो ह्या चौकटीतला हा जो मोती आहे त्याच्यातून सुई बाहेर काढली. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. तुम्ही ही रांगोळी 6 नंबरच्या मोत्यात सुद्धा करू शकतात, पण 5 नंबरच्या मोत्यामध्ये जास्त नाजूक अशी दिसते ही रांगोळी, म्हणून मी 5 नंबरचे मोती वापरलेले आहे. आता आपण ह्या 3 मोत्यातून सुई बाहेर काढू. पांढरे 3 मोती आपल्याला ह्या पाकळीतल्या ह्या मोत्यात सुई आणायची आहे. ह्या 3 मोत्यातून सुई बाहेर काढली पांढऱ्या, नंतर हा एक मधला रंगीत मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढायची आहे. आणि परत हे 3 पांढरे मोती ह्याच्यातूनही आपण सुई बाहेर काढून घेतलेले ह्या पाकळीतले. हे पहा, आणि आता हा एक लाल मोती ह्याच्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. 4 पाकळ्या आपल्या झालेल्या आहे, आता 2 पाकळ्या आपल्या बाकी आहेत. आता आपण पाचव्या पाकळीतल्या मधल्या लाल मोत्यातून सुई बाहेर काढलेली आहे. आता एक पिवळा, एक लाल, एक पिवळा असे 3 मोती आपण ओवून घेतले. जसे आपण देवाजवळ थेंबांची रांगोळी काढतो, रांगोळी काढल्यानंतर आपण वरती अशी फुलांची डिझाईन त्या शेवटच्या रेषांना तयार करतो, तशी हीच आपली फुलांची रांगोळी आज मी तुम्हाला दाखवते आहे. हे पहा, हे 3 मोती ओवून घेतले, इथे ही चौकट तयार झाली. आपण इथे चौकट केलीच नाही, 3 लाल मोती आपल्याला इथे ओवून घ्यायचे आहेत. 3 लाल मोती आपण ओवून घेणार आहे आता धाग्यामध्ये. आणि परत आपल्याला इथे चौकट बनवायची आहे 4 मोत्यांची. 2 पाकळ्या आपल्या बाकी आहेत.
याच्यातून आपली सुई अशी बाहेर काढलेली आहे. आणि आता आपल्याला इथे 3 लाल मोती परत ओवून घ्यायचे आहे. मी बोलता बोलता चौकट न करता डायरेक्ट मोती ओवले, त्याच्याकरता सॉरी. आता मी हे 3 मोती काढून घेतलेले आहे आणि आता इथे आपल्याला 3 लाल मोती ओवून घ्यायचे आहे. डायरेक्ट डिझाईन शिकवण्याकरता मी 3 लाल मोती ओवून तिथली डिझाईन तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न केला. हे पहा, हे असे 3 मोती हे ओले आणि हा एक मोती, अशी चौफूल आपल्याला बनवायची आहे. अशी चौफूल आपली इथे तयार झाली. आणि आता परत आपल्याला हा जो लाल मोती आहे ह्याच्यातून सुई बाहेर काढायची आहे आणि परत इथे एक पिवळा, एक लाल आणि एक पिवळा असे 3 मोती ओवून घेतलेले आहे. आणि ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली त्याच मोत्यातून समोरच्या दिशेने आपली सुई अशी बाहेर निघाली. पहा, अशी सुई आपण बाहेर काढून घेतली. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे आणि लगेच पुढच्या एका रंगीत मोत्यातून सुई बाहेर काढायची आपल्याला. हा मधला मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढली. परत एक पिवळा मोती, एक लाल मोती आणि एक पिवळा मोती असे 3 मोती आपण ओवून घेतलेले आहे. आणि आता आपण ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली त्या मोत्यातूनच सुई आपली अशी बाहेर निघाली. पहा, आणि आता परत आपण त्याच्या पुढच्या मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. आता आपण ह्या एका रंगीत मोत्यातून सुई बाहेर काढू आणि परत तिथे आपल्याला 3 मोती ओवायचे आहे. एक पिवळा, एक लाल आणि एक पिवळा असे 3 मोती ओवून घेतले. आणि आता आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढू. आता आपल्याला शेवटची पाकळी बनवायची आहे. आता आपण तिकडे सुई फिरवून घेणार आहे. पहा, आता आपले हे 3 डिझाईन, हे 3 चौफुल इथे झाल्या. आता आपण हा एक मधला लाल मोती आहे ह्याच्यातून सुई बाहेर काढली. नंतर आपले हे 3 पांढरे मोती ह्या पाकळीतले ह्याच्यातून सुई बाहेर काढायची आपल्याला. ही अशी सुई बाहेर काढून घेतली आपण. आणि आता आपली ही एकच पाकळी राहिलेली आहे, त्याच्याकरता आता ह्या एका लाल मोत्यातूनही सुई बाहेर काढली, मधला लाल मोती.
आणि आता हे पांढरे 3 मोती ह्याच्यातूनही आपण सुई बाहेर काढणार आहे. ही अशी सुई बाहेर काढली ह्या 3 पांढऱ्या मोत्यांमधनं. आणि आता हा शेवटचा लाल मोती ह्याच्यातून सुद्धा आपण सुई बाहेर काढून घेणार आहे. पहा, ह्या लाल मोत्यातून सुई बाहेर काढायची. आता आपल्याला इथे परत 3 लाल मोती ओवून चौफूल बनवून घ्यायचं आहे. आता मी 3 लाल मोती धाग्यात ओवून घेते. शेवटची पाकळी आहे, नीट लक्ष द्या आणि ही फुलाची रांगोळी करून पहा आणि मला कमेंट्सद्वारे कळवा तुम्हाला माझी रांगोळी शिकवलेली आवडली की नाही. कलर कॉम्बिनेशन पण सांगा, चांगले दिसते की नाही. हे पहा, हे आता आपण चौफूल इथे तयार करून घेतलेलं आहे. ही अशी फिरवून घेतले. आता आपल्याला ह्या 3 मोत्यांमध्ये डिझाईन बनवायचे. तर ह्या लाल मोत्यातून सुई बाहेर काढून घेतली आणि आता परत एक पिवळा मोती, एक लाल मोती, एक पिवळा मोती असे 3 मोती ओवून घेतले. एका मोत्यातून 3 मोती काढायचे, एक दोन वेगळ्या कलरचे आणि तिसरा, असे असे मोती आपल्याला काढायचे. 9 मोती आपल्याला एकदा असे ओवून घ्यायचे, प्रत्येक मोत्यातून 3-3 मोती, असे 9 मोती आपल्याला ओवून डिझाईन बनवायची आहे. हे पहा, ही इथे आपली चौफूल तयार झाली. आता ह्या मोत्यातूनही सुई बाहेर काढली. आपलं हे सुंदर असं फुलाची रांगोळी इथे तयार झालेली आहे. आता परत एक पिवळा, एक रंगीत आणि एक पिवळा, हे 3 मोती मी याच्यात घालून घेतले. आणि आता ह्या मधल्या मोत्यातून सुई बाहेर काढली, त्याच्यातून समोरच्या सुई बाहेर काढायची आहे. आता एक मोती आपला राहिलेला आहे, त्याच्यातूनही सुई बाहेर काढू आपण. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली. आता परत इथे आपल्याला एक पिवळा मोती, एक रंग लाल मोती आणि एक पिवळा मोती, असे 3 मोती आपण ओवून घेतले. आणि अशा प्रकारे आपलं हे फूल इथे तयार झाले. आता ह्या मोत्यातून अशी सुई बाहेर काढली, धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. आता आपलं फूल तयार झालंय. आता आपण इथे गाठ पाडून घेऊया. आता मी ह्या समोरच्या 3 मोत्यातून सुई बाहेर काढलेली आहे आणि आता इथे मी गाठ पाडून घेणार आहे. हे पहा, गाठ हे तुम्हाला मी सांगते कशी पाडायची. ही सुईवर काढली, हा धाग्याचा गोल झाला, अशी सुई बाहेर काढायची, धागा ओढायचा. उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेऊया. सुंदर असं आपलं फुलाची रांगोळी इथे तयार झालेली आहे. हे पहा, किती सुंदर असं फूल आपलं इथे तयार झालेलं आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मित्रमैत्रिणींनो धन्यवाद.